गेल्या दोन दिवसांमध्ये पुण्यामध्ये एमपीएससीच्या विद्यार्थ्यांनी खूप मोठं आंदोलन उभं केलं होतं. हे आंदोलन आता मागे घेण्यात आलंय. त्यांची एक मागणी सुद्धा मान्य झाली. कालची बैठक झाली राज्यसेवा आयोगाची आणि मुख्यमंत्र्यांची. त्या बैठकीनंतरनं पुढे जो पेपर ढकलण्यात आला, जो आता पंचवीस ऑगस्टला होणार होता, तो पेपर जरी पुढे ढकलला असला तरी सुद्धा हे विद्यार्थी काल आंदोलन मागे घ्यायला तयार नव्हते. शेवटी आंदोलन मागे घ्यावं लागलं, कारण काही विद्यार्थ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र आता या सगळ्यानंतर या विद्यार्थ्यांची नेमकी भूमिका काय आहे, पुढे ते काय करणार आहेत, हे सगळं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही, खूप मोठं आंदोलन काल परवामध्ये केलं, आता तुमची एक मागणी मान्य झाली, मात्र बाकीच्या मागण्या मान्य नाही झाल्या आणि अर्थात तुम्हाला काल आंदोलन करू दिलं नाही पुढे कंटिन्यू, तर आता काय करणार आहात पुढे?
मॅडम, ह्यात यामध्ये महत्त्वाचा तीन मुद्दा आहेत. पहिला मुद्दा आहे की ही पोस्टपोन झालेली परीक्षा आयोग नंतर कधी घेणार ह्याच्याबाबत कोणतीही स्पष्टता नाही. दुसरा मुद्दा आहे की या दोनशे अठ्ठावन्न जागा ज्या ॲग्रीच्या आहेत त्या राज्यसेवेमध्ये ॲड करणार का त्याची स्पेशल हे करणार ह्याच्याबाबत ही कोणतीही स्पष्टता नाही. आणि तिसरा मुद्दा आहे की एम पी एस सीच्या शेड्यूलनुसार फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये येणारी ॲड अजूनही आलेली नाही आणि वारंवार ते सांगतात की आयोगात मागणीपत्र आलेली नाहीत, मागणीपत्र आलेले नाहीत. कधी येणार ही मागणीपत्र? त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये अतिशय नाराजीचं वातावरण आहे. सरकारनं दोन परीक्षा एका दिवशी येत होत्या, त्याच्याबाबत सरकारनं एक पोस्टपोन केली परीक्षा, पण ह्या तिन्ही गोष्टीबाबत सरकारनं कोणतंही ह्याच्याबाबत स्पष्टता आलेली नाही, संदिग्धता आहे. त्यामुळे विद्यार्थ्याच्या मनात अजूनही रोष कायम आहे, विद्यार्थ्यांमध्ये नाराजी आहे.
तुम्हाला शरद पवारांनी भेटायला बोलवलं होतं शिष्टमंडळाला, तर तुम्ही आज जाऊन आलेला आहात, तिथं काय नेमकं बोलणं झालं?
तिथं पवार साहेबांनी सी एम साहेबांशी कॉन्टॅक्ट करून देतो म्हणले, तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्यातल्या दोन मागण्या झालेल्या आहेत, ॲग्रीच्या जागा त्यामध्ये ॲड कराव्यात ही पण मागणी आहे आणि कंबाईनच्या पंधरा हजाराची ॲड यावी ग्रुप बी आणि सीची मिळून, हे पण आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी सी एम साहेबांची वेळ घेतलेली आहे. दोन दिवसात आम्हाला सी एम साहेब भेटणार आहेत. सी एम साहेबांबरोबर आम्ही सर्व मागण्या मांडणार आहेत. पवार साहेबांनी आम्हाला या शब्द दिला आहे, आम्ही तुमचे प्रश्न सर्व सोडवतो, जे काही मागण्या आहेत ते मांडतो. आता आम्ही दोन तीन दिवसात सी एम साहेबांशी भेटणार आहे. आम्हाला प्रतिसाद आला तर ठीक आणि आमच्या मागणी मान्य झाल्या तर ठीकच आहेत, नाहीतर नाही मागण्या झाल्या तर पंधरा ते वीस दिवसानंतर आम्हाला कंबाईनसाठी आंदोलनाला आम्हाला परत बसावं लागणार आहे, असे आम्ही या ठिकाणी हे करत आहे आपल्याला.
कंबाईनच्या बाबतीत नेमकी काय आता तुमची भूमिका असणार आहे?
कंबाईनच्या बाबतीत ही भूमिका आहे की कंबाईनची जी जाहिरात आहे ती सर्वात लवकर यायला पाहिजे होती, जवळपास दोन महिने अगोदर यायला पाहिजे होती आणि ती जाहिरात ही उशिरा झाल्या कारणाने या कृषीच्या दोनशे अठ्ठावन्न जागासोबत साहजिकच आहे कंबाईनच्या प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा रोष होणं. पण हा रोष फक्त कंबाईनच्या मुलांचा नाही आहे, तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या ज्या की जागा सिव्हिल इंजिनिअरिंगची प्रिलिमची एक्झाम जी की सेपरेट व्हायची आणि ती जागा आता एम पी एस सीमध्ये मर्ज झालेली आहे आणि सिव्हिल इंजिनिअरिंगच्या जागा हे फक्त पंचेचाळीस जागा आहे. जर पंचेचाळीस एका एका सदाशिव पेठमधल्या किंवा महाराष्ट्रामधल्या प्रिपरेशन करत असलेल्या एका लॅबमधून फक्त प शंभर मुलं या सिव्हिल इंजिनिअरिंगची मुलं सापडतात. मग एवढ्या मोठ्या जागेमध्ये एवढे मुलं प्रिपरेशन करत असताना फक्त पंचेचाळीस जागा ही एम पी एस सीच्या सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी जे प्रिपरेशन करत आहे त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सध्याच्या सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे साहजिकच आहे विद्यार्थ्यांचा आक्रोश हा हा आक्रोश फक्त ॲग्रिकल्चर विद्यार्थ्यांचा नसून हा आक्रोश सिव्हिल इंजिनिअरिंगच्या मुलांचा आहे, हा आक्रोश कंबाईन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आहे, हा आक्रोश ज्या सरकारने विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी हजार हजार रुपये फीज एका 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 परीक्षेसाठी वापरले. आता साहजिकच तुम्ही जर एक्झाम्पल घेतलं तर फक्त नगर परिषदचं एक्झाम भरत द्या, नगर परिषदमध्ये क्लर्कची हजार रुपये, त्याच्यानंतर सिव्हिल इंजिनिअरिंग हजार रुपये, ज्युनियर त्याच्या असिस्टंट जे त्याच्या खालची पोस्ट हजार रुपये, करनिर्धारक हजार रुपये, एका डिपार्टमेंटमध्ये चार ते पाच हजार रुपये लागतात. मग पी डब्ल्यू डी डिपार्टमेंट असेल, W D W R D असेल, वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंट असेल किंवा भूमी अभिलेख डिपार्टमेंट असेल किंवा मग अदर महसूल डिपार्टमेंट असेल किंवा मग पुणे महानगरपालिका असेल, या सगळ्यांसाठी एकत्रित विचार केला तर विद्यार्थ्यांचे पंचवीस ते तीस हजार रुपये त्या सध्याच्या कंडिशनला चाललेत एका वर्षाच्या आतमध्ये. महाभरतीच्या नावानं नुसती बोंबाबोंब करायची आणि कुठल्या तरी एका पर्टिक्युलरली संस्थेला हे द्यायचं आणि विद्यार्थ्याकडून आज ही शेतकऱ्यांची पोर आहे. राजस्थानसारखा जर पॅटर्न आपण लक्षात घेतला तर राजस्थानसारख्या शहरा राजस्थानसारख्या राज्यामध्ये दोनशे तीनशे रुपयाचं कार्ड काढल्यानंतर ते कार्ड I think दोन ते तीन वर्षासाठी कामी येतं. तसं महाराष्ट्र सरकार हे का जमा करत नाही? नुसतंच विद्यार्थ्याकडून, शेतकऱ्यांच्या पोराच्या लेकराकडून नुसता रेव्हेन्यू जमा करायचा. अरे काहीतरी विद्यार्थ्यांच्या हितासाठी, कल्याणासाठी करा. हा एकंदरीत हा सर्व आक्रोश हा विद्यार्थ्यांचा आपल्याला अहिल्या लायब्ररी समोर, पुण्यातल्या नावाजलेल्या लायब्ररी समोर, पुण्यातल्या नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या सर्वाधिक अधिकारी देणाऱ्या लायब्ररी समोर विद्यार्थ्यांचा जो आक्रोश होता तो साहजिकच समोर आपल्याला दिसून आला.
आता हे सगळं आंदोलन पोलिसांनी मागे घ्यायला लावलं, काही जणांना ताब्यात घेतलं होतं, त्यानंतर नेमकं काय झालं? काही गुन्हे वगैरे दाखल झाले?
नाही, पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर पुन्हा पोलिसांनी, विद्यार्थी आहेत, अभ्यास करतात, मुलांच्या एक्झाम आहेत, तिथं आंदोलन करणारे सर्व विद्यार्थी होते आणि पोलिसांनी घेऊन गेले सर्व विद्यार्थी होते. तिथं देऊन विद्यार्थ्यांना पोलिसांनी कारवाई केली नाही, समज दिला पुन्हा असं करू नका आणि कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही आंदोलन करायचं तर करा, परवानगी घेऊन आंदोलन करा, असं समज देऊन विद्यार्थ्यांना सोडण्यात आलेलं आहे. आणि हा मॅडम विद्यार्थ्यांचा आक्रोश का होता? तर विद्यार्थ्यांचा आक्रोश असा होता की विद्यार्थ्यांची छळवणूक होती, जागा येत नाहीत, जागा आल्या तरी परीक्षा होत नाहीत, परीक्षा झाली तरी जॉईनिंग मिळत नाही, जॉईनिंग झालं तरी प्रोसेस किचकट होत झाली. एक परीक्षा दिली की तीन तीन वर्ष लागतात, दोन दोन वर्ष लागतात. आणि एमपीएससी करण्यासाठी मुलाला एकदा सुरुवात केली की पाच पाच वर्ष लागतात त्याला सगळी प्रोसेस व्हायला, एवढा दीर्घ कालावधी लागतो. युपीएससी एका वर्षात प्री मेन्स इंटरव्ह्यू जॉईनिंग देते, तर एमपीएससीला हे का शक्य होत नाही हा आम्हाला प्रश्न आहे. आणि सारखं सारखं विद्यार्थ्यांच्या युगावर यायचं, विद्यार्थ्यांना छळायचं, अशा प्रकारचं जर एमपीएससी करत असेल तर एमपीएससी मध्ये सुद्धा बदल करण्याची सध्या गरज आहे.
माझ्याबरोबर आता काल जे उपोषणाला बसले होते, नंतर त्यांना पोलिसांनी ताब्यातही घेतलं होतं, ते स्वतः आहेत नितीन आंधळे. तुम्हाला पोलिसांनी काल ताब्यात घेतलं, उपोषणाला बसले होतात आणि पोलिसांनी काय तुम्हाला नेमकं सांगितलं?
नाही, आता शेवटी आम्ही विद्यार्थीच होतो आणि आमच्या न्याय माग न्याय हक्क मागण्या ज्या आहेत त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करत होतो. तर पोलिसांनी देखील आम्हाला एक समज देऊन सोडून दिलं. परंतु आमच्या काल आंदोलनामधनं एक अंशतः यश मिळालं, कारण काही मागण्या मंजूर झाल्या, परंतु काही मागण्या आमच्या अजूनही प्रलंबित आहेत. तर आम्ही त्यासाठी एक कुठेतरी शासनाला वेळही द्यायला पाहिजे आणि sharadpawar साहेब देखील हस्तक्षेप करणार आहेत. मग कुठेतरी या महिन्याभरात आमच्या बाकीच्या प्रलंबित मागण्या ज्या आहेत की जागा वाढ झाली पाहिजे, कंबाईनची ॲड आली पाहिजे आणि कृषीच्या जागा ह्या ह्याच राज्यसेवा परीक्षेत ॲड झाल्या पाहिजे. ह्या जर नाही मंजूर झाल्या तर पुढच्या एका महिनाभरात किंवा पंधरा वीस दिवसात आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आता आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातूनही कळतंय की पवार साहेबांनी काही विद्यार्थ्यांना आज आंदोलन करते जे होतं, मुलं होते त्यांना भेटायला बोलवलं होतं. त्याच्यात पवार साहेबांनी पण शब्द दिला त्या विद्यार्थ्यांना की ते लवकरात लवकरच मुख्यमंत्र्यांच्या कानावर मागण्या घालतील. मग एक साधारणतः काही काळानंतर जर ह्या मागण्या मंजूर नाही झाल्या, प्रलंबित ज्या आहेत आमच्या जागावाडी किंवा कंबाईनची ॲड वगैरे, तर मग इथंच हे हे आंदोलनाचंच ठिकाण आहे, आम्हाला इथंच बसायला पुन्हा आम्ही मागं पुढे पाहणार नाही.
मग किती दिवसांचा तरी कालावधी तुम्ही देताय आता?
नाही, आता एक पंधरा वीस दिवस जाऊ द्या किंवा साधारणतः एक महिना जाऊ द्या, कारण की प्रशासकीय कामकाज आहे, असं एका दिवसात वगैरे काही होणार नाही. कारण की आता जागा वाढ करायची आहे तर मग ते विविध संवर्गाच्या जागा, विविध विभागाच्या जागा ते सगळ्या आयोगाकडे जाणं गरजेचं आहे. कंबाईनची ॲडसाठी ह्या सगळ्या प्रशासकीय गोष्टी आहेत, ह्याला थोडासा कालावधी जाऊ द्या. राजकीय लोक पण आता आमच्यासाठी भरपूर सारे प्रयत्न करतायत. पवार साहेब देखील आहेत, मग सत्ताधारी पक्षातील अभिमन्यू पवार साहेब असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, हे सगळे लोक प्रयत्न करतायत. मग एक कुठंतरी वेळ द्यायला पाहिजे, कारण आम्ही विद्यार्थी आहेत, आम्ही काही राजकारणी नाही आहे, आम्हाला पण अभ्यास करायचा, आम्हाला अभ्यास करून परीक्षा देऊन अधिकारी व्हायचे, त्यामुळे आम्ही काय रोज रोज आंदोलन करायची आमची इच्छा नसते. पण एक कालावधी साधारणतः पंधरा वीस दिवस, एक महिना हा जर पूर्ण होईपर्यंत मागण्या मंजूर नाही झाल्या तर मग मात्र हेच आंदोलनाच्या ठिकाणी आम्ही इथंच पुन्हा अहिल्या शिक्षण मंडळ इथे आंदोलनाला बसू.
आता जे आंदोलन तुम्ही केलं ते आंदोलन खूप शांततेच्या मार्गाने केलं, तीन दिवसात काहीच इथे अनुचित प्रकार असं काही घडला नाही. पुढचं जे आंदोलन करणार आहात ते थोडंसं आक्रमक असेल का यापेक्षा?
नाही, बिलकुल आक्रमक वगैरे काही असणार नाही. आम्ही विद्यार्थी आहेत, फक्त काही लोक आता कसं असतंय आंदोलनात हौशे गौशे येत असतात, स्वतःचा राजकीय स्वार्थ कुणी काही करत असतात किंवा काही उतावी राजकीय कार्यकर्ते पब्लिसिटी स्टंट वगैरे करण्याचा प्रयत्न करत असतात, ते चुकीचं आहे. पण इथं आम्ही जे आहेत आम्ही सगळे स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, एक्झाम देतो, त्याच्यामुळे आम्हाला आक्रमक वगैरे काही करायचं नाही. संविधानिक मार्गाने, शांतते पूर्ण मार्गानेच करायचं आहे. आणि आमच्या मागण्या, सरकार आमचं मायबाप आहे ना, कारण ते आमच्यासाठीच आहे ना सरकार, फक्त कुठंतरी त्यांच्यापर्यंत आमच्या मागण्या व्यवस्थितरित्या पोहोचत नाहीत म्हणून त्या मंजूर होत नाहीत. तर हे एक शांततापूर्ण आंदोलनाच्या माध्यमातून जे आमच्या मागण्या जातील ते सरकार नक्कीच पूर्ण करेल. त्याच्यामुळे आक्रमक वगैरे किंवा रास्ता रोको किंवा गोंधळ वगैरे असं काही नाही, एकदम संविधानिक मार्गाने, शांततापूर्ण मार्गानेच होणार.
तुम्हाला थोडक्यात सरकारला काही सांगायचं असेल आता किंवा काही विनंती करायची असेल तर काय कराल?
माझं सरकारला एकच म्हणणं आहे की अ, एक तुम्हाला उदाहरण सांगतो की अ, म- जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये ॲड आली होती. ती ॲड आलेली अ, आज दोन हजार चोवीसचा एंड होण्याच्या अ, वेळ आली आणि यामध्ये अजूनही क्लर्कचा रिझल्ट नाही. म्हणजे अ, ही जो ही वेळ आहे का, दोन दोन वर्ष जर एका ॲडला जर येत असली तर ह्याच्याबाबत कुठं तर अ, सरकारनं आणि आयोगाने विचार करून हा टाइम बॉन्ड कुठं कमी करता येईल का, अ, विद्यार्थ्यांना दुसरं काहीतरी क- करता येईल का, ह्याच्या बाबतीत सरकारनं एक अ, वेगळं धोरण आखलं तर काय मला वाटतं असं.
आपण बघतोय हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते हेच सांगताना पाहायला मिळतात की आता तरी आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहेत. हे विद्यार्थ्यांनी पूर्णपणे आंदोलन त्यांचं मागे घेतलेलं आहे. अजून तरी आम्हाला सरकारकडून अपेक्षा आहेत की सरकार आमच्या सगळ्या मागण्या मान्य करतील, राज्यसेवा आयोगाकडून आम्हाला हवे तसे नोटिफिकेशन्स वेळच्या वेळी येतील अशी अपेक्षा या विद्यार्थ्यांना आहे. जर तसं झालं नाही तर पंधरा वीस दिवसांच्या कालावधीनंतर पुन्हा आम्ही आंदोलन पुकारू. ते सुद्धा आंदोलन आम्ही शांततेच्या मार्गानेच करू, कारण आम्ही भविष्यातले अधिकारी आहोत, विद्यार्थी आहोत, सज्ञान आहोत. त्यामुळे आम्ही कुठलाही अनुचित प्रकार आमच्याकडून घडणार नाही अशा प्रकारची काळजी घेऊन हे सगळं आंदोलन करणार आहोत. अर्थात यामध्ये आता स्वतः sharadpawar हे सुद्धा या सगळ्यामध्ये लक्ष घालून आहेत. पुढच्या चार पाच दिवसांमध्ये याच विद्यार्थ्यांचं शिष्टमंडळ sharadpawar आणि मग मुख्यमंत्री या सगळ्यांची सुद्धा एक बैठक होणार आहे. या बैठकीच्या अंती नेमकं काय ठरणार आहे आणि या विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या मान्य करून या विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार का, हे सगळं पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.